स्वीट कॉर्न असो किंवा साधं मक्याचं कणीस, अशा प्रकारे आज आपण तृप्तीस किचनमध्ये स्वादिष्ट आणि झटपट होणारा चटपटीत चाट तयार करणार आहे. त्याचबरोबर मकीचे दाणे न फुटताना कशा प्रकारे काढावे आणि त्यामध्ये असलेले रेशमी धागे म्हणजे कॉर्नसिल्क. तुमच्याकडे जर कुणाला किडनी स्टोनचा त्रास होत असेल तर तुम्ही मकीचे कणीस सोलल्यानंतर त्यामध्ये असलेले रेशमी धागे अजिबात फेकू नका. मकीच्या कणसामध्ये असलेले हे रेशमी धागे याचा आपण काढा तयार करून प्यायचा आहे. सतत 8 ते 10 दिवस हा काढा प्यायचा म्हणजे स्टोनचा त्रास तुम्हाला कमी जाणवेल. मकीचे कणीस अगदीच कोवळे असतील तर दाणे काढता येत नाही आणि दाणे काढायचा प्रयत्न केला तर ते फुटतात. तर अशा प्रकारे मकीच्या कणसाचे 2 तुकडे करून घ्यायचे आणि त्यामध्ये असलेले रेशमी धागे म्हणजे कॉर्नसिल्कचा आपण काढा तयार करणार आहे. तर काढा तयार करण्यासाठी कॉर्नसिल्क धुवून घ्यायचे आणि 2 कप पाणी 1 कप होईपर्यंत उकळून काढा तयार करावा. डायबिटीस आणि किडनी स्टोनसाठी कॉर्नसिल्कचा वापर कशा प्रकारे करावा हे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर बघितलेलेच असतील. आणि तयार झालेल्या काढ्याची चव तुरट लागत नाही किंवा कडूसुद्धा लागत नाही. मकीचे दाणे खाताना जशी मकीच्या दाण्यांची चव लागते त्याच प्रकारे या काढ्याची सुद्धा चव लागते. काढा तयार करण्यासाठी साधारणतः मी 2 कप पाण्याचा वापर केलेला आहे आणि 2 कप पाणी 1 कप होईपर्यंत उकळून घ्यायचं. गॅसच्या मध्यम आचेवर आपण काढा उकळायला ठेवलेला आहे. तर मकीचे दाणे काढून घेताना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दाणे काढून घ्यायचे. दाणे काढून घेताना सुरुवातीच्या एकसारख्या रांगेत असलेले उभ्या साईडचे दाणे सर्वप्रथम काढून घ्यायचे. नंतर बाकीचे दाणे काढून घेताना अगदी सोप्या पद्धतीने दाणे मी तुम्हाला काढून दाखवलेले आहेत. दाणे अजिबात फुटत नाही. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही मकीचे दाणे सहज काढू शकतात. अशाच प्रकारे सर्व मकीच्या कणसातील दाणे मी काढून घेतले. नव्याने स्वयंपाक शिकणाऱ्यांना बऱ्याच टिप्स माहिती नसतात आणि घाईच्या वेळेस अतिशय महत्त्वाच्या टिप्स त्यांना उपयोगात येतात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दाणे भाजून घेण्यासाठी आपण बटरचा वापर केलेला आहे. त्याऐवजी तुम्ही साजूक तूप किंवा थोडं तेलसुद्धा वापरू शकतात. मुलांसाठी म्हणा किंवा कमी तेल वापरत असाल तर तुपाचा किंवा बटरचा वापर करा. तूप पौष्टिक आहे, त्याचबरोबर तयार होणारा पदार्थसुद्धा अप्रतिम चविष्ट लागतो. तुमच्याकडे स्वीटकॉर्न नसेल तर साध्या मकीच्या कणसाचा सुद्धा हा चाट छान तयार होतो. अशा प्रकारे गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून छान असे मकीचे दाणे भाजून घेतले आहे. त्यामध्ये आपण काळं मीठ वापरणार आहे. तुम्ही साधं मीठसुद्धा वापरू शकतात. पाव चमचा हळद, पाव चमचा तिखट आणि त्यामध्ये छान अशी कवळी हिरवीगार ताजी कोथिंबीर टाकायला अजिबात विसरू नका. चाटसाठी घेतलेलं सर्व साहित्य मकीचे दाणे गरम असतानाच त्यामध्ये एकत्र करावे. हळद, तिखट आणि मिठावर आपण थोडं लिंबू टाकून घेणार आहे, त्यामुळे अप्रतिम चवीची चाट तयार होते.
जेवणाच्या ताटामध्ये तुम्ही तोंडी लावण्यासाठी अशा प्रकारे मकीचे दाणे तयार केले तर त्यामध्ये कच्चा कांदा आणि टोमॅटोसुद्धा वापरावे. तोंडी लावण्यासाठी काहीतरी पदार्थ सोबत असले म्हणजे जेवणसुद्धा पोटभर तयार होतं. बघा अशा प्रकारे छान असा झटपट आणि गरमागरम मकीच्या दाण्यांचा चाट आपण तयार केलेला आहे. पावसाळ्यामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये कणीस मिळाले तर अशा प्रकारे गरमागरम चाटची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. चाट तयार झालेली आहे, त्याचसोबत आपण कॉर्नसिल्कचा काढासुद्धा तयार केलेला आहे. तर बघा अशा प्रकारे 2 कप पाणी उकळून 1 कप झालेला आहे. काढा तयार करताना आपण कुठल्याही प्रकारचा मसाला म्हणा किंवा साखरेचा वापर केलेला नाही. हा काढा तुम्ही स्टोनसाठी घेत असाल तर यामध्ये थोडं लिंबू किंवा काळं मीठ वापरलं तरी हरकत नाही. अशा प्रकारे सकाळी भुकेल्या पोटी छान असा गरमागरम काढा नक्कीच घेऊन बघा. बरेच जण फ्रेश ड्रिंक किंवा वेट लॉस डायबिटीससाठी सुद्धा अशा प्रकारे काढा तयार करत असतात. चला तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या स्वादिष्ट आणि चटकदार रेसिपीसोबत. Trupti's Kitchen चॅनलवरील असलेल्या रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.